नमस्कार मित्रांनो, Bigg Boss Marathi season 5चा एक कंटेस्टंट म्हणजे आपला सगळ्यांचा फेवरेट टीम बीचा कंटेस्टंट pandharinathkamble, त्याच्यावरती अगदी खालच्या पातळीला जाऊन जी टीका करतात ते जान्हवी किल्लेकर असू दे, निकी तांबोळी असू दे. आता पंढरीनाथ दादाच्या सपोर्टमध्ये म्हणजे सोशल मीडियामध्ये एक सपोर्टसाठी एक पोस्ट टाकलेली ती त्यांच्या सहकलाकार त्यांच्या एका मैत्रिणीने. ती मैत्रीण म्हणजे तुम्ही थंबनेलवरती बघितलं असेल, विशाखा सुभेदार. विशाखा सुभेदार त्यांनी एक अगदीच खूपच असे नाटकं केलेले आहेत, खूपच असे स्किट केलेले आहेत, खूप कार्यक्रमांमध्ये ते आपल्यासोबत दिसलेले आहेत. आता त्यांना माहिती आहे की पॅडीदादा बाहेरच्या जगात कसे आहेत आणि ते किती अगदी चांगल्या पद्धतीने ते किती चांगल्या पद्धतीने हँडल करतात ते, जान्हवी असू दे किंवा मग आपली निकी असू दे. तर त्यांनी तेच सांगितलं की जान्हवीने अगदी खालच्या पातळीत जे जाऊन तू बोललेली आहे, तू बाई तुझा अनुभव किती, तू किती कामं केलेली आहेत. आपले पॅडीदादा जे असेल त्यांनी 1998पासून ते कामं करतात. ते गंगूबाई नॉन मॅट्रिक असू दे, आपला खबरदार असू दे, अनेक भूमिका अजरामर केलेल्या आहेत, अनेक नाटकं, अनेक नाटकांमधल्या भूमिका अजरामर केलेल्या आहेत त्यांनी. आणि 50+ असलेले म्हणजे 54च्या आसपास असलेले आपले पॅडीदादा त्यांनी त्यांचा एजचा तरी त्यांनी भान ठेवायला पाहिजे. म्हणजे जान्हवी त्यांच्या अर्ध्या वयाची देखील नाही असं त्यांचं म्हणणं आहे. पण जान्हवी अंदाजे 29 ते 30 वर्षाची तर आहे. आपण तिच्या बोलण्यावरून आपण बघू. पण तिचं तर काहीतरी सोशल मीडियावरती तर दिसतं की 1997, पण ती म्हणते की मी 29 वर्षाची आहे. आता बघू आपण काय आहे नक्की ते. पण मित्रांनो तेच आहे की अगदी खालच्या पातळीला जाऊन ते टीका करतात ते, पण पॅडीदादा अगदी उत्तमरित्या हँडल करतात ते. तेच विशाखाताईंनी पॅडीदादाला देखील सपोर्ट केलेलं आहे. जान्हवी आणि निखिला देखील बोललेले की तुम्ही आणि आम्ही एकाच इंडस्ट्रीमधले, बाहेर आल्याच्या नंतर तुम्हाला आम्हाला एकाच इंडस्ट्रीमध्ये काम करायचं तर ते अवघड होणार आहे आणि ते तुझ्यासाठी अवघड आहे, पॅडीसाठी तर काहीच नाही. पॅडीदादा अगदी उत्तमरित्या तुम्हाला हँडल करतोय, तर पॅडीदादाला सलाम, मोर पॉवर असं ते म्हणलेले आहेत आणि lots of love to B team असं ते त्यांनी पोस्ट होती. तर मित्रांनो तुम्हाला काय वाटते त्या पोस्टबद्दल तुम्ही नक्की खाली कमेंट करून सांगा. जय हिंद, जय महाराष्ट्र.